नमस्कार मित्रांनो, आपण पुळूज गावामधील, तालुका पंढरपूर असणारा जिल्हा सोलापूर, पुळूज गावामधील एक नामवंत टेलर, खरं तर ज्यांची आधुनिक पद्धतीनं कपडे शिवण्याची एक वेगळी कला आहे आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, स्वभाव चांगला, दिलदार मनाचा आणि एक प्रत्येक ग्राहकाला एक बोलण्याची पद्धत असते, त्या पद्धतीनं प्रत्येकाला आपलंसं करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे पुळूज गावचे अन्सार टेलर. खरं तर टेलरला आज कपडे शिवण्यात त्यांनी दुकान पण टाकलं. आज या ठिकाणी बरेच दिवस झालं कपडे शिवतात आणि त्यांचा एकंदरीत कपड्याच्या बाबतीत आज टेलरिंग काम करत असताना अनुभव आणि काही गोष्टी असतील, बारकावे असतील. आता टेलरच्या त्यावेळेस म्हणजे 5-6 वर्षापूर्वी खूप बदल, आज खूप मोठा बदल टेलरिंग कामात आलेला आहे. अशा एकंदरीत बाबतीत सगळ्या बाबतीत आपण टेलर कोण. नमस्कार टेलर.
नमस्कार.
नमस्ते. बरं, किती दिवसापासून कपडे शिवताय?
मी 12 ते 15 वर्ष झाली.
बर, एवढ्या दिवसापासून.
हो. हां.
बर, कुणापाशी शिकलाय कपडे शिवायला?
मी आमच्या सांगोला शिकलो, काकाकडं आमच्या.
सांगोला शिकला. बर बर बर, तिथं शिकला.
हां. तिथं भाऊजी टेलरच आहेत.
बर बर बर, मग तिथून प्रवास तुमचा सुरू झाला.
सुरू झालं.
बर, तिथून
2006-7मध्ये मी चालू केलं काम.
कुठं? पुळूजमध्ये.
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 हां.
बर बर, अगोदर कुठं दुकान होतं ह्याच्या अगोदर?
आणि ते पुळूजमध्ये छोटीशी टपरी होती इथं आपली.
टपरी होती. हां हां हां, त्या टपरीत शिवत होता.
हां हां. हम्म.
बर, ज्यावेळेस 2006-7ला चालू केली ती कपडे शिवायला, त्यावेळेस त्या ड्रेसचा, शर्टाचा रेट शिलाई काय होती टेलर?
हम्म, हम्म. शिलाई शर्टाला 50 रुपये होते.
फक्त 50 रुपये.
शर्ट 150, 200 रुपये, 250 रुपये शिलाई होती जास्त.
हां, आणि पॅन्टीला? बर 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 बर.
हां, तेवढीच होती. हां.
आणि टेलर तुम्ही आता पुळूजमध्ये 2006-7ला शिवत होता, म्हणजे तालमीच्या कडला आपलं दुकान आहे ना?
हां, तालमीला चिटकूनच आपलं दुकान होतं.
बर, त्यावेळेस लंगोटे शिवत होता का?
हा, लंगोटा काय शिवत नव्हतो मी, पण आता शिवतोय लंगोटा आहे.
बर बर, शिवायला लागलाय.
हा हा.
बर बर बर.
आता पॅन्ट शर्ट, विजार शर्ट, कुर्ता, सफारी शिवतो मी.
हां हां हां, बर बर. आता ह्यांचं रेट कसं कसं आहे ते शिवायचं आपल्याकडे आता सध्या?
हा. आता सध्याला शिलाई आता पॅन्ट शर्ट 700 रुपये आहे.
बर.
हा, विजार शर्ट 500 रुपये, सफारी 1000-1200 रुपये शिलाई आहे.
हां, शिलाई आहे.
हा.
बर, त्याला म्हणजे आता ह्या गोष्टी तर आल्याच, तुम्ही शिलाई खर्च वाढला, त्या महागाई पद्धतीनं शिलाई वाढत आली.
हा. हम्म. बरोबर आहे.
मला अजून काय विचारायचं टेलर, की आता ही मशनी काय भानगड आहे, ही मशनी काय म्हणायच्या, कसल्या मशनी त्या, काय सांगचाल?
हा. ते नवीन म्हणजे नवीन इलेक्ट्रिक मशीन आहे ना हे.
बर बर बर,
हा. हाय स्पीडमध्ये नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आता वरची वर निघत चालेल.
काय वैशिष्ट्य आहे मशीनचं?
सिस्टम म्हणजे आता तुम्हाला पाहिजे तसं स्पीड ठेवता येते याचं.
हां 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 हां.
हा. कमी जास्त स्पीडमध्ये आपल्याला व्यवस्थित शिवता येतं.
मग जुन्या मशनीचा आणि ह्याच्या मशनीमधील काय बदल आलाय तुम्ही काय?
शिलाईमध्ये फरक आहे ना, शिलाई क्वालिटी होती याची.
बर. हां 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 हां, बर बर.
हा, असं आहे.
आता हे टेलर, बर बर बर.
काम करायला आपल्याला आळस येत नाही, असं आहे. हा.
आता हे टेलरिंग काम करत करत आज एवढी मोठी कपडे शिवताय, हे करत तुम्ही दुकान पण चालू केलं ना ह्यातच?
हा. हे कपड्याचं दुकान बी चालू केले आपण.
दावावर जरा कपडे.
हा.
हे कपडे येते का आपल्या बसले?
हा.
बर बर बर. म्हणजे लोकांना बाहेर जायची गरज उरू दिली नाही तुम्ही.
कपडे कापड म्हणजे शर्टिंग मध्ये आहे.
मग हा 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 हा.
पाहिजे तुम्हाला रेट व्यवस्थित आहेत.
बर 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 बर.
हा,
हा, काय रेट आहे ह्याचा शर्ट?
पण ते 300 रुपयाला शर्ट पीस बसते.
300 रुपयाला शर्ट पीस. बर बर बर.
हा, 600 मध्ये शिवून मिळेल.
600 रुपयामध्ये शिवून मिळल.
शर्ट शर्ट शिवून.
बर बर. भारी गिराव मग.
कॉटन मध्ये, पेपर कॉटन, लिनन मध्ये सर्व कपडे आपल्याकडे आहेत.
लिननचा एखादा दावा बरं आम्हाला.
दाखवतो.
हा, ते टॉपचं भारीतलं लिनन आहे सगळ्यात.
हा, पेपर कॉटन
खूप खूप गाजलेलं लिनन आहे ते. आपण बघू शकताय हे टॉपचं लिनन टेलर कडलं बरं का. खरं तर आज आपण जे बाहेर जातो.
कॉटन लिनन मध्ये आहे.
हा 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 हा.
450 ते 500 रुपयापर्यंत मिळते शर्ट. हा, चांगलं कापड आहे, क्वालिटी
बर बर बर. म्हणजे एकशे बडकर एक कापड टेलरच्या दुकानात आहे ते, आणि कुठं बाहेर हुडकायची गरज नाही.
लिनन बी आहे.
म्हणजे हौशी लिनन.
लिनन मध्ये आहे. 1000-1100 रुपयापर्यंत बसते शर्ट पीस.
बर, हे प्युअर लिनन.
हा, लिनन आहे, प्युअर लिनन आहे, प्युअर लिनन आहे.
बर बर बर. एकदम प्युअर क्वालिटीचं लिनन.
हा, नंतर मग काय पेपर कॉटन आहे.
हा हा हा. बर, सिल्क पेपर आहे का आपल्याकडे काय?
पेपर सिल्क मध्ये नाही आपल्याकडे पेपर.
बर बर. हे काय आहे?
हा, कॉटन आहे.
बर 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 बर.
कॉटन 400 450 पर्यंत बसते ते.
हा, हे पण कापड खूप जोरदार आहे. बर बर. कापड बघा एकदम ब्रँडेड.
शहजादा आहे बघा हे.
हा, हे काय आहे?
शहजादा.
शहेजादा.
शहजादा.
बर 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 बर.
हा, शहजादा.
हा, बर
200-250 पर्यंत शर्ट पीस बसते. हा हा, एकदम कापड क्वालिटी आहे की.
बर बर बर. मग ते डबल घोडा, हे घोडा त्याच्या पुढलं आहे का हे?
डबल गोडा बी आहे.
हा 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 हा.
डबल गोडा इथं आहे.
त्याच्या पुढलं आहे का व्हरायटी?
क्वालिटी चांगली आहे.
बर बर बर
हा, हो, हा डबल गोडा आहे.
बर. हे डबल घोड्याचं कितीला शर्ट बसते तर काय?
तेवढेच 200-250 पर्यंत शर्ट पीस बसते.
बर बर बर.
हा, मध्ये खूप.
हे पण 200-250 रुपयालाच बसतंय ना?
हा, तेवढंच.
बर. हे खूप क्वालिटी एकदम जोरदार आहे.
चांगला आहे कापड.
हा, हे पुळूज गावचे सुप्रसिद्ध टेलर काही पैलवान विष्णुपंत भाऊ महाडिक व्यापारी संकुलामध्ये यांचं दुकान आहे.
हम्म.
दोन गाळे आहेत. एकदम चांगल्या पद्धतीनं कपडे शिवायला पण आहे आणि घ्यायला पण आहे. कुठं बाहेर शोधायची गरज नाही. आणि खरं तर आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आगाम आकर्षण कोण युवा नेता आहेत त्यांच्यासाठी खास पांढरी स्टारचे कपडे एक नंबर क्वालिटीची टेलरनं आहेत आणि अगदी चांगले बजेटमध्ये आहेत. म्हणजे बाहेर गेलं की आपल्याला 1500 1600 रुपये मीटरची कापडं देतात. त्यापेक्षा टॉपचं लिनन, टॉपची कापडं, सगळीच कापडं बघा टेलरची, म्हणजे क्वालिटी पण बघा महत्त्वाची. ह्या गोष्टी आता खाल्लं तर कापड असं मिळत नाही. 60 बघा हे, म्हणजे हा लिनन आहे, हो हे बघू शकताय.
हा, कॉटन लिनन चांगलं आहे. 400-500 पर्यंत शर्ट पीस बसते.
बरं बरं. हे अशा एकदम टॉपच्या क्वालिटीचे एकदम.
पेपर कॉटन मध्ये आहे.
टेलरने बघा, हे पण मग कॉप 250 रुपयाला पीस.
हो, 250 पर्यंत मिळते. शर्ट पीस हा.
बघा, हे क्वालिटी भरपूर भारी क्वालिटी आहे. एकशे बडकर एक टेलर धावतात आपल्याला. हे ब्लॅक कलर बघू शकताय, हे एकदम चांगले, म्हणजे कुणाला पाहिजे अनेक व्हरायटी आहेत, केशरी व्हरायटी. आता बघा हे, हा, हे म्हणजे हौसी लोकांना हे सिल्कमध्ये येते टेलर, पेपर कॉटन म्हणायचं का?
पेपर कॉटन आहे. Paper cotton, paper cotton.
बर बर बर. हा, हे बघा किती कलर भारी येतं, व्हरायटी म्हणजे भरपूर व्हरायटी येत्या आपल्या ग्रामीण भागात. खरं तर म्हणजे माणसाला आपण उगं म्हणतो पंढरपूर आणि पुणे आणि सोलापूर हे इथंच आहे पण दिसत नाही असं म्हणल्याने काम झालंय.
हा हा कॉटनमध्ये आहे बाहेर.
हा, हे बघा, हे पण बघा, म्हणजे हे जे हा हे बघा, हे तर ज्यूटमध्ये असल्यागत आहे, एकदम भारी क्वालिटी.
व्हाईटमध्ये आहेत भरपूर.
एकशे बडकर एक असणाऱ्या व्हरायट्या सगळ्या दाखवल्या. हे टेलर शेजा शर्ट पीस कितीला बसतोय?
300 रुपयाला.
300 रुपयाला. हे सगळं आहे.
ते सगळं म्हणजे.
बर बर. ह्याचा पण 300 रुपयाला, 450.
हे 450. हा,
बर बर. हे बर, आणि हे गुलाब मग तेवढाच आहे.
हे तेवढंच. हा,
बर बर बर. बघा, मला तर खरं तर टेलरकडं मी बातमी करतोय नुसतं असं नाही, मला टेलर ह्यातला एक पीस काढा तुम्ही आत्ता. आपण एक लोकांना सांगण्यापेक्षा स्वतः घेतलं पाहिजे.
काढू लगेच. कसं काढू का?
हा, त्यातला एक पीस काढा.
ठीक आहे, काढू.
मी हे कापड घेतोय स्वतः, अगदी क्वालिटी मला आवडलं, खूप छान आहे, लयला पण भारी, आणि मला या ठिकाणी आवडलं.
चालेल का?
म्हणजे लोकांना सांगण्यापेक्षा पहिल्यांदा आपण केलं पाहिजे, मग लोक सुरुवात करतात. या पद्धतीनं मीच पहिल्यांदा घेतो अशा पद्धतीने चांगले कपडे शिवणाऱ्या टेलरपाशी आज त्यांच्यापाशीच मला आवडलं कापड घेतलेलं आहे, बघू शकताय. आणि पुन्हा एकदा कुणाला जर घ्यायचे असतील तर 100% टेलरकडे येऊन घेऊ शकताय. टेलरचे पुळूजमध्ये दुकान आहे, कधी बी या, दुकान कधी चालू असते. त्यांचं घर पाठीमागं आहे नसलं तर पण दुकान कायमच चालू असतं, तरी या.
हां हां,
धन्यवाद टेलर.
धन्यवाद.